ही तक्रारच आहे.
एक नाही, आमच्याजवळ 11 तक्रारी आहे.
18
असतील मी तुम्हाला दाखवतो ना.
रायटिंग मध्ये सह्या केलेल्या आहेत त्या लोकांच्या.
नाही, हे पागल नाही, हे ह्यांनी तक्रारी दिली आमच्याकडे. ह्या सह्या मारलेले डॉक्टर लोक आहे. यांनी सरळ सांगितलं का 30 ते 25 ते 30 हजार मोजावे लागतं.
मी ऑर्डर दिले दाखवतो तुम्हाला.
प्रकार दरवर्षी सुरू आहे.
हे कोण आहे? अंबोरे तुम्ही आहे का?
हे सुषमा डोंगरे काय लिस्ट
सुषमा डोंगरेचं काहीतरी तक्रार होती सर त्यांची.
एवढ्या लोकांचे हे काय केलेलं आहे
कोणाची तक्रार होती?
माझं 14 साल्या तिथे ते 2 तारखेला त्यांनी अर्ज दिला.
सांगा बरं.
2 तारखेला अर्ज दिल्यानंतर तू साधं पत्र तरी पाठवलं का त्रुटीचं? तिचा पालक मेलेला आहे, 4 महिन्यापासून बिनपगारी काम करतं. कोणाचं काम आहे त्रुट्या पूर्ण करणं? वैद्यकीय अधिकाऱ्याचं आहे. ह्या 11 लोकांचे दिले का तू? काढले का?
काढलं सर.
कुठं आहे
कोणत्या काढलंय? कधी काढले ऑर्डर?
सांगा, कधी काढले? ऑर्डर दाखवायची सगळं
आपलं झाल्यावर 5 तारखेला.
कधी आल्या होत्या? कधी आले होते?
कधी तुमच्याकडे आले होत्या?
आले नाही, ऑर्डर पाठवले.
हा पैसे खाते, हा
नाही नाही.
नाही म्हणून म्हटलं यांना
हरामखोर. आईचा मारे.
तुम्ही त्याच्याकडे त्याचा
नाही म्हणत आहे, हात जोडू नका.
याच्यानंतर पैसे घे भडव्या, घरात येऊन मारतोय तुला.
आरामखोर साला.
माजर चोर साल्या बाई माझ्या डॉक्टरची हे माझी तक्रार आहे म्हणते तिची.
चल इकडे ते
तुझ्या घरी असतं तर मेलं असतं तर कोणी का
काय तक्रार आहे तिची? तक्रार काय?
चोडीच्या साल्या.
तक्रार दाखव काय?
याच्यानंतर पैसे माग मा भू घालवलं तर तो तोंडात तुझ्या. कमी पडलं तर आम्हाला सांग ना, 2 एकर लावतो तुला.
तक्रार काय? तक्रार
मी तुम्हाला 4दा फोन केला, मी सांगत आहे भडवा पैसा खातो म्हणून.
अरे कोणा मी काय केलं,
त्याच्या
तुम्ही काय करून राहिले हो? तुम्ही त्याला सस्पेंड नाही केलं आतापर्यंत इतके असताना,
याला एक सांगतो, नाही
सगळे कारवाई केलेली आहे, मी त्यांना बोललेलो आहे,
याचा अर्थ तुम्ही भागीदार आहे त्याच्यात.
तुम्ही पैसे आता त्याला सस्पेंड केलं नाही तर दर महिन्यानं मारायला येतो, दर महिन्यानं त्याला बत्ती द्यायला येणार.
पण एकही कंटिन्युएशन राहिलेलं नाही.
हे सगळे हे 2 दिवसात हे देतो. याचे जर नाव दिलं ना तुम्ही, हे तुम्ही त्याला त्रास देणार. हे भडव्याचे हे सगळे ऑर्डर 2 दिवसात निघाल्या पाहिजे. आणि याच्यानंतर डॉक्टरचं काम नाहीये त्रुट्या पूर्ण करणं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. ते त्रास.
4 महिने बगर पगारी काम करतोय तिकडे, बगर पगारी. तिचा नवरा मेला, हे बिमार आहे, त्या सावदेकरचं बिल आहे अंगावर. हा फडवीचा पैसे मागतो मुर्दा. याच्या मायचं मारे तुझ्या साल्या सुगुणा चाकू आणून कापलाच असता इथं. माझं चोर. किती पैसे पाहिजे रे भडव्या?
किती पैसे
बायका ठेवल्या का तू?
याची ऑर्डर केव्हा निघणार आहे सस्पेन्शनची?
याची ऑर्डर निघाली का मग आम्ही तुमच्यासाठी येतो.